दिग्रस शहरात डुक्कर पडलेल्या विहिरीतून नागरिकांना नगर परिषदेच्या बेजबाबदारपणामुळे पाणी पुरवठा होत असून या दूषित पाणीमुळे येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या विहिरीत पडलेल्या डुकरामुळे दिग्रस शहरातील नवीन बस स्टँडला लागून असलेल्या श्रीराम विहार या भागातील नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होत असल्यानं अनेकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. श्रीराम विहार या भागातील एका विहिरीत चक्क 4-5 दिवसांपासून एक डुक्कर पडलाय. त्यामध्येच तो मृत पावला असून कुजलेल्या अवस्थेत तो वरती आढळून आल्याने तर या भागात हा किळसवाणा प्रकार उघड झाला असून दिग्रस नगर परिषदेचा बेजबाबदारपणा नागरिकांना पाहायला मिळालाय. तर येथील नागरिकांना यामुळे दूषित पाणीपुरवठा होत असल्याने या भागातील नागरिक, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक यांना विविध आजारांना सामोरं जावं लागत आहे. याबाबत या भागातील नागरिकांनी मुख्याधिकारी नगर परिषद यांना निवेदन दिलं. मात्र आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून या लोकांना तुम्हीच ते विहिरीत पडलेलं डुक्कर काढून घ्या, आम्ही त्यात उतरत नाही, हवं तर आम्ही तुम्हाला 1000-500 रुपये देऊ असं सांगितलं आणि आपली जबाबदारी त्यांनी झिडकारून दिली. पण शेवटी कंटाळून या भागातील लोकांनीच वर्गणी करत त्या विहिरीतील मेलेल्या डुकराला बाहेर काढलं. पण त्या दूषित पाण्यासाठी प्रशासन आता नेमकं काय कार्यवाही करेल आणि त्या भागातील लोकांना आरोग्यदायी स्वच्छ पाणी कसं देतील याकडे लक्ष लागलंय. तर या प्रकारामुळे दिग्रस नगर परिषदेचा कारभार चव्हाट्यावर आलाय.
ही आमची एक सार्वजनिक विहीर आहे. इथे आपल्या श्रीराम विहारमध्ये कुठलीही शासकीय पाणी पुरवठ्याची योजना नाही आहे. नळ किंवा मग हापसी अशा प्रकारची काही योजना शासनाने आम्हाला दिली नाही आहे. तर आम्ही सगळे इथले जे रहिवासी आहे, इथे एक लेआउटमध्ये सार्वजनिक विहीर आहे, त्यामध्ये स्वतःची स्वखर्चाने मोटर टाकून आम्ही उदरनिर्वाह करतो पाणी घेऊन. आणि त्या विहिरीची मरम्मत किंवा काही त्याची देखभाल नगर परिषद किंवा कुठल्याही शासकीय कर्मचारी घेत नाही. आम्ही स्वतः स्वखर्चातून आम्ही सगळा त्याचा पाठपुरावा करून आम्ही त्याचा खर्च करतो.
साफसफाई.
साफसफाई किंवा त्यातली काही असो गांजरगवत ते आम्ही क्लिअर करतो सगळ्या स्वखर्चाने. आज इथे या विहीरमध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये डुक्कर पडलेलं आहे. 4 दिवस झाले ते डुक्कर सडून सगळं फुटलेलं आहे, वास मारते पाणी. आता ते पाणी पिण्या अयोग्य नाही आहे, कारण की त्या आम्ही नगर परिषदला गेलो होतो, CO साहेबांशी बोललो, CO साहेबांनी आमच्याकडे पाहिलंसुद्धा नाही आणि त्यांनी सरळ सांगितलं की ते आरोग्य विभागाचं काम आहे, ते आरोग्य विभागामध्ये जाऊन पहा. आम्ही आरोग्य विभागाशी बोललो तर त्यांनी सांगितलं 3 वाजता येतो आम्ही, काय आहे ते प्रोसेस करून काढून घेतो. पण आरोग्य विभागाचे कर्मचारी येता त्यांनी फक्त पाहून गेले, त्यांनी काहीच केलं नाही. आमच्या बसची बात नाही म्हणे, आम्हाला होत नाही हे काम, तुम्ही स्वतः करा, वाटल्यास तर 1000-500 आमच्याकडून घ्या. हे त्यांच्या बोलण्याची भाषा झाली.
आता आम्ही सर्वसामान्य म्हणून की आम्ही काय याच्यानंतर कोणाकडे दाद मागायची हा आम्हाला प्रश्न मोठा आहे.
3000 रुपये दिले ते काढायला.
आता स्वखर्चातून आम्ही 3000तून हे स्वतः आम्ही काढलं आणि ते पाणी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही त्यांना 2 वर्षाआधी पण ही लेखी कंप्लेंट दिली होती, जेव्हा राठोड साहेब CO होते.
हे तिसरा टर्न आहे त्याचा डुक्कर पडायचा.
2 वर्षाआधी आम्ही लेखी कंप्लेंट दिली, त्याचंही काही झालं नाही. आम्ही त्यांना जाळी मागितली होती, त्यांना म्हटलं होतं की त्यांना विहीर थोडीशी वर बांधून त्यांना जाळी करून द्या, तरी ते काही कोणी केलं नाही.
हा, उंची करून देईल ते चालते.
त्याच्याकडे पण दुर्लक्ष केलेलं आहे. आमचे नगरसेवक होते बाळू जाधव, त्यांनी या वार्डाकडे कधीच झुकून पाहिलं नाही.
नाही, 10 रुपये नाही खर्च केला त्यांनी.
आणि 10 महिन्यापासून हे नाली सफाई कामगार पण आले नाही. काल आम्ही बोललो म्हणून आज हे बघा तुमच्या समोरच आहे की आजच येऊन गेले हे नाली सफाई कामगार.
हा निकाल पूर्ण तसंच आहे महिला.
10 महिन्यापासून आमच्याकडे नाली कामगार येत आहे, सफाई कामगार. आम्ही कोणाकडे बोलायचं? जेव्हा टॅक्स मागायची वेळ येते, नगरपालिका आमच्या घरापर्यंत माणसं पाठवतात की तुमचा टॅक्स बाकी आहे. आम्ही कोणत्या बेसवर यांचा टॅक्स भरायचा? आमच्याकडे काही सुखसुविधा नाही, तर यांचा टॅक्स कोण्या याचा भरायचा? मग असं करा की तुम्ही आम्हाला सुविधा देऊन आम्ही टॅक्स मुक्त करा आमचा एरिया.
टायफॉईड व्हायला, डेंग्यू मलेरिया व्हायला, बिमाऱ्या आहेत, एवढीले लेकरं आहेत, त्या कोणी काळजी घेत नाही, काय नाही. त्या विहिरीकडं पाहत नाही सुद्धा कोणी. उन्हाळ्यापासून हे नाल्या हे केल्या, त्याच्याकडे डोकावून कोणी पाहिना झाल्या. माणसं किती पडायला लागले. आमच्या घरचा माणूस पडत होता, त्याला शुगरची बिमारी आहे. आम्हाला तब्येत बरोबर राहत नाही, आम्हाला जाता येईना झालं.
डेंगूचे.
2 दिवसापासून डेंग्यूच्या साथीमुळे लहान मुलं बिमार आहे आणि गेल्या 20 दिवसापासून पोटाच्या प्रॉब्लेमाने घरातील सर्व सदस्य बिमार आहेत.
पाण्यामुळे.
अश्विनी, बोल.
हेही विहिरीच्या पाण्यामुळे.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today 24, Digras, Yavatmal.